नमन लोककलेमध्ये मूळ गाभा साकारणारे पात्र म्हणजे स्त्री पात्र आणि हे स्त्री पात्र देखील पुरुषच साकारतो.
जेव्हा आमच्या देवीचा हा जो काही सज असतो, हा आम्ही जेव्हा भोवणीला बाहेर पडतो, ते हे देवीचं रूपसुद्धा आमचं पुरुषच साकारतं. ते देवीचं रूप साकारण्याचं कारण म्हणजे आमच्या देवीला हे पुरुषाचं रूपातूनच स्त्रीपात्र हे झालेलं असतं त्याच्यामध्ये आणि त्या भोवणीपासूनच ते स्त्रीपात्र स्वीकारलं जातं. त्याच्यानंतर इतर ठिकाणी समजा काही गोष्टी म्हणजे आपल्या नमनाच्या संदर्भात म्हटलं तर त्यामध्ये सुद्धा गवळणीच्या बाबतीमध्ये सुद्धा आमचं पुरुषच म्हणजे हे स्त्रीपात्र बनून तिथे नाचणं किंवा काही हे करत असतात. वगनाट्यामध्ये सुद्धा स्त्रीपात्राचं रूप हे पुरुषाच्या रूपानेच ते तिथं साकारलं जातं. त्याचबरोबर फारशामध्ये सुद्धा कुठले काय स्त्रीपात्र जे असेल ते सुद्धा पुरुषाच्या रूपानेच ते स्त्रीपात्र पुढे येऊन आपली कला सादर करण्याचा आमचा हेतू असतो सगळा.